दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक जुन्या काळाची गोष्ट आहे. एका गावामध्ये एक सुतार राहत असतो. त्याला तीन मुलं असतात आणि दोन मुलं जी असतात हे थोडेसे शिकून एकदम दुसऱ्या गावामध्ये, शहरामध्ये निघून जातात आणि आपल्या वडिलांकडे लक्ष देत नाही किंवा त्यांना कुठल्या प्रकारची मदत करत नाही. परंतु जो लहान मुलगा असतो तो आपल्या वडिलांसोबत राहतो, त्यांच्या कष्टामध्ये तो त्यांना सहाय्य करतो आणि एवढं त्याचे जे वडील असतात ते खूप उत्तम सुतार असतात. त्यांच्याकडे एक काहीतरी वेगळीच कला असते आणि तो मुलगा, लहान मुलगा त्यांच्याबरोबर राहून राहून ते सर्व काही शिकतो. वडिलांना मदत करत असताना तो त्यांच्याकडून ती सर्व काही कला शिकून घेतो. एक दिवस त्याचे वडील मरण पावतात आणि त्याला खूप दुःख होतं आणि तो दुःखामध्ये बसला असतानाच हे भावांना कळतं आणि हे दोन्ही भाऊ येतात आणि आपला हक्क, आम्ही मोठे आहोत आणि आमचा हक्क आहे असं करून ते घर, त्यातली सर्व काही सामान वगैरे ते स्वतःचं घेतात आणि त्या लहान भावाला सांगतात की एक लांब जंगलामध्ये एक पडकं घर आहे, ते तू घेऊन टाक, असं करून ते त्याला त्या ठिकाणून हाकलून देतात. हा लहान मुलगा असतो, हा खूप दुःखी होतो, लहान भाऊ. आणि मग तो त्या पडक्या घरामध्ये तो बघतो तर घर बरचसं पडकं झालेलं असतं, छप्पर तुटलेलं असतं. परंतु तो आतमध्ये जातो, प्रार्थना करतो की देवा, हे तू काय केलंस, परंतु मी आता हे सर्व काही परत करण्याचा प्रयत्न करीन. आणि त्यानंतर तो ते घर रिपेअर करतो, सर्व काही राहण्यालायक करतो. परंतु त्याच्याकडे काही साधनं नसतात, कारण ते सर्व ते त्या मोठ्या घरामध्ये त्यांच्या भावाने घेऊन टाकलेलं असतं. आणि मग तो रात्री परत प्रार्थना करतो की काय करू मी आता देवा, मला समजत नाही, आता तू मला मार्ग दाखव. आणि तो झोपला असताना स्वप्नामध्ये देव त्याच्याशी येऊन बोलतो की घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्याकडे काय आहे? तुझ्याकडे जी कला आहे, जी वडिलांकडून तू घेतलेली आहे, त्याचा उपयोग कर, त्यामध्ये कष्ट कर, श्रम कर आणि मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला मदत करेन. आणि सकाळी तो तरुण उठतो आणि सर्व घरामध्ये जे जे काही थोडंफार सामान त्याला मिळतं ते तो घेतो आणि त्याच्यावर विचार करतो की आपण काय करू शकतो. आणि तो विचार करत असताना अचानक एक मोठा व्यापारी त्याच्या दारामध्ये उभा असतो आणि तो सांगतो, माझ्या बैलगाडीतून मी पुष्कळचं सामान व्यापाराला घेऊन चाललो आहे आणि माझा बैलगाडीचं चाक तुटून गेले आहे, तर तू काही मदत करू शकतो का? आणि त्याने ते त्या ठिकाणी गेला, ते चाक बघितलं, तो चाक घेऊन आला. त्या ठिकाणी त्याच्या कलेनुसार, त्याच्या अनुभवानुसार, जो वडिलांकडून जे काही शिकला होता त्याकरून त्यांनी ते चाक चांगल्या प्रकारे दुरुस्त केलं. घरात जाऊन एक लोखंडाची पट्टी आणली आणि ती त्या चाकाला पण अशी गोल गुंडाळून त्या ठिकाणी मारली आणि ते चाक पहिल्यापेक्षा आता जास्त मजबूत झालं होतं.
आणि ह्या व्यापाराला खूप आनंद झाला आणि त्यांनी आश्चर्य केले की एवढी चांगली कला याच्याकडे आहे. आणि जाताना त्यांनी त्या लहान भाऊ होता त्यांना पुष्कळ पैसे दिले आणि त्याला सांगितलं की मी तुझं नाव इतर ठिकाणी पण सांगेन की तू किती मोठा कलाकार आहे, किती मोठा चांगला सुतार आहे, तुझ्याकडे किती चांगली कला आहे. आणि तो व्यापारी मार्केटमध्ये गेला आणि आपलं सामान विकत असताना त्यांनी आपल्या गावातल्या लोकांना, बाजूच्या गावातल्या लोकांना सुद्धा सांगितलं की हा तरुण बघा किती चांगला सुतार आहे. आणि हळूहळू त्या गावातले, आजूबाजूच्या गावातले अनेक लोकं आपली कामं त्याच्याकडे घेऊन यायला लागली. हळूहळू त्याला पैसा यायला लागला. त्यांनी घर बांधलं, चांगलं सामान विकत घेतलं आणि कालांतराने तो श्रीमंत झाला आणि एक त्या गावातला एक मोठा प्रसिद्ध असा सुतार तो बनला. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं काही होतं की आपल्याला वाटतं आपण एकटे आहोत, आता आपण पुढे काय करावं हे समजत नाही. परंतु लक्षात ठेवा की देव आपल्यासोबत आहे. देव आपल्याला कधीही एकटे सोडत नाही. देवाने आपल्याला काय काय कलागुण दिलेले आहेत त्याचा नीट विचार करा, प्रार्थना करा आणि मग देवाच्या मदतीने पुढे जा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 23 आणि पहिलं वचन, Psalm 23 and verse 1. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.